Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रविवार दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी नऊ वाजता महा- महिला सक्षमीकरण उद्देश डोळ्यासमोर ठेवून माजी नगरसेवक सुनील बहिरा व माजी नगरसेविका श्वेता बहिरा यांनी प्रभाग वीस मधील मोरा सोसायटी तक्कापासून पनवेल शहरामध्ये महिलांची बाईक रॅली काढली. या बाईक रॅलीमध्ये अनेक महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला असून या बाईक रॅलीला मोरा सोसायटी येथे श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली, तर सांगता तबका येथील सुनील बहिरा यांच्या कार्यालयाच्या येथे करण्यात आली.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक वीस तक्का मोरज विभाग ह्या विभागातून माझ्या भगिनींसाठी प्रत्येक वर्ष आम्ही बाईक रॅलीचे आयोजन करत असतो. महिलांचं सक्षमीकरण करण्याचे एक खास उद्दिष्ट आहे. महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत. जगाच्या पाठीवर महिला आज कुठेही मागे असे दिसत नाहीत. संपूर्ण महिलाचा श्रेय आहे आणि त्यासाठी आम्ही या महिलांना प्रत्येक वर्षी त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे कार्यक्रम आयोजन करत असतो. आज प्रभाग क्रमांक वीसमध्ये एक मान्य नगरसेवक म्हणून हा उपक्रम गेले कित्येक वर्ष आम्ही राबवत आहोत आणि त्यासाठी उत्स्फूर्त महिला यामध्ये भाग घेत असतात. त्यांच्या कलागुणांना वाव द्यावं, त्यांना सगळ्या क्षेत्रात आघाडीवर राहावं यासाठी एक प्रोग्राम आयोजित केले जाते. आज या महिला दिनानिमित्त सर्व माझ्या भगिनींना दिनानिमित्त माझ्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
आज माननीय नगरसेविका श्वेता बहिरा व श्री सुनील बहिरा यांनी महिला सक्षमीकरणाचा हेतू पुढे ठेवून बाईक रॅलीचं मोरा संकुलवासियांसाठी आयोजन केले आहे. ह्या बाईक रॅलीतून आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की महिला सबलीकरण करा, महिलांनी एकमेकींना घेऊन पुढे जाऊयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good morning everyone. आज हम लोग रैली निकाले हैं स्पेशली वुमेंस डे के लिए। सब लेडीज यहाँ पे खड़े हैं, रैली निकालेंगे और सबको ये हम आ, दिखाएंगे कि वुमेंस डे के लिए सब लोग आ, इसमें योगदान दें।
सर्वप्रथम जागतिक महिला दिनांच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आता माननीय श्वेता बहिरा मॅडम, सुनील बहिरा सर यांनी हे रॅलीचं आयोजन केलं आहे मोराज संकुलमध्ये. आणि ह्या रॅलीचं आयोजन करत्या वेळेस त्यांनी केलं आयोजन, पण त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांनी सहभाग घेतला, त्यामुळे मोराज संकुलातल्या सगळ्या महिलांचे खूप खूप आभार. आणि महिला मोराच्या ज्या महिला आहेत त्या उत्स्फूर्तपणे सगळीकडे सगळ्या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात भाग घेतात. आणि रॅलीचं उद्दिष्ट फक्त रॅली काढणं एखाद्या दिवशी असा नाही आहे. रॅलीचा उद्दिष्ट आहे की सगळ्यांनी एकत्र येणं, फ्रेंडशिप डेव्हलप होणं, एकमेकांच्या सुखादुःखात येणं आणि ज्या पद्धतीत कोणाला गरज लागली त्या कर गरज लागल्यावर त्यांनी सगळ्यांनी एकत्र येणं, तर एकत्र येणं हे या रॅलीचं महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट, रॅली घेत असताना आपला काहीतरी एक उद्देश पुढे ठेवतो. तर आता पर्यावरणचा जसा ऱ्हास होत चालला आहे, पर्यावरण सांभाळण्यासाठी आम्ही एक जनउद्देश देत आहोत की पाणी वाचवा, झाडं लावा, या पद्धतीने एक उद्देश घेऊन आम्ही रॅलीचं आयोजन आज केलेलं आहे. सो मी श्वेता मॅडमचे खूप खूप आभारी आहे, कारण महिलांना एक प्लॅटफॉर्म पाहिजे असतो आणि तो प्लॅटफॉर्म बहिरा मॅडम, सर हे सगळे कायम देत असतात. सो कुठलाही म्हणजे राजकीय असं इथे काही नाही आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. आणि नुसतं फक्त रॅली किंवा कार्यक्रमासाठी नसतात, तर त्या प्रत्येकाच्या सुखदुःखात असतात. आणि क म्हणजे मॅडम इतक्या डाऊन टू अर्थ आहेत ना की आमचं लक्ष नसेल तरी त्या मागून हाक मारून हे करतात. हे फार कमी लोकांमध्ये दिसतं. तर यांचे खूप खूप आभार मॅडम, आणि असेच आम्हाला साथ द्या. आणि आम्ही सगळ्या मोराज महिलांचं आहे की आमची खूप एकी आहे, आम्ही कायम एकत्र असतो. मतभेद महिलांमध्ये असतात ते इथे अजिबात नाही आहेत, आणि असले तर आम्ही फोन करून बोलतो, ते क्लिअर करतो आणि सगळ्या पुन्हा एकत्र येतो. तर सगळ्या महिलांचे खूप खूप आभार. इथे उत्स्फूर्तपणे संडे असून उशिरा उठून सगळेजण एकत्र लवकर आलेत आठ वाजल्यापासून, आणि असेच आम्ही एकत्र कायम राहणार आहोत जोपर्यंत आम्ही आहोत. आणि आम्हाला माहिती आहे मॅडमची, श्वेता मॅडमची आम्हाला साथ राहणार आहे. आणि एकजुटी, कारण आजकाल जे अत्याचार महिलांवर होत आहेत ते कुठेतरी आवाज उठवण्यासाठी एकीची गरज आहे आणि ही रॅली आमची एकजुटता दाखवते आहे.
सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी मोराजमधील तसेच वॉर्ड क्रमांक वीसमधील सर्व महिलांना शुभेच्छा देते. आज आम्ही जागतिक महिला दिना दिनाच्या निमित्ताने आज महारॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. हे फक्त रॅली नसून हा सर्वसामान्य तसेच महिलांना एक चांगला संदेश देण्याच्या मार्गाने आम्ही आज या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्याच्यात आम्ही दोन संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक म्हणजे नारी शक्ती, त्यामध्ये अन्याय अत्याचार एवढ्या प्रमाणात वाढलेला आहे की महिला प्रत्येक क्षेत्रात खूप पुढे गेलेल्या आहेत, पण त्या नक्की नावालाच गेलेल्या आहेत की त्याच्यावरती अत्याचार अन्याय कमी झालेला आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच महिलांनी स्वतःहून पुढे येणं गरजेचं आहे. जर अन्याय होत असेल तर त्याला वाचा फोडण्यासाठीच आज या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. गप्प न बसता किंवा स्वतःचा अन्याय सहन न करता आपल्या मै मुलींवर बलात्कारांचा प्रकार हा वाढत चाललेला आहे, त्याच्यावर अन्याय फोडण्यासाठी स्वतःहून आपण महिलांनी पुढे यायला पाहिजे. हा येतो तो येतो हे न बघता स्वतःहूनच याच्यावर पुढाकार घेऊन या अन्यायावर विरुद्ध बोललं पाहिजे. त्याचप्रमाणे दुस दुसरा उद्देश आहे पाणी टंचाई. आज भविष्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई होते की भविष्यात दुष्काळाला सामोरं जावं लागणार आहे. जर आज आपण पाण्याचा प्रादुर्भाव केला तर भविष्यात खूप मोठ्या पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. म्हणून आतापासून आपण पाणी बचत केली तर भविष्यात आपल्या मुलांना वगैरे आपल्याला सुद्धा खूप याचा सहभाग होणार आहे. त्या त्याचप्रमाणे पर्यावरण, झाडे लावा, झाडे वाचवा हे महत्त्वाचं आहे. माणसाने वर्षातून एकदा तरी एक झाड लावलं पाहिजे. त्यामुळे पर्यावरणाला एक गती मिळेल किंवा आपल्याला ऑक्सिजनची जी गरज आहे ती होईल. कारण एवढ्या मोठ्या प्र प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट होत आहे, त्याच्यामुळे झाडं कापण्याचा हे जो मानस चालू केलेला आहे डेव्हलपमेंटच्या नावाखाली ते प पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण काय कुठेतरी आपण समाजाचं देणं लागतो या उद्देशाने आपण प्रत्येकीने तरी एक झाडं लावा आणि ते जगवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यामुळे हा या रॅलीच्या मार्गावर आम्ही हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
बाईक रॅली कुठून कशी असेल?
बाईक रॅली पूर्ण मोराची पकडून कस्तुरी, त्याचप्रमाणे शिवाजी पुतळा, त्याच त्याच्यानंतर तो राऊंड फिरून येणार आहेत. त्याचप्रमाणे ज्याची रॅलीची स्थापना आहे ती सुनील बहिरांच्या ऑफिस येथे संपन्न होणार आहे. सांगता.